मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी देखील दुर्घटनेबद्दल दुःख व्यक्त करत हा अपघात वेदनादायी असून पीडितांप्रती संवेदना व्यक्त केल्या आहेत. अहमदाबाद इथं झालेली विमान दुर्घटना दुःखद आणि धक्कादायक होती, अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. या दुर्घटनाग्रस्त एअर इंडियाच्या विमानात महाराष्ट्राचेही काही नागरिक होते, अशी माहितीही त्यांनी मुंबईत प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली आहे. विमानात असलेल्या राज्यातल्या नागरिकांची माहिती त्यांच्या नातेवाईकांना मिळावी म्हणून राज्य सरकारनं मदत कक्ष सुरू केल्याचंही शिंदे यांनी सांगितलं.
महाराष्ट्रातले देखील काही प्रवासी त्यामध्ये होते. ही अतिशय मनाला अतिशय दुःख देणारी आणि वेदना देणारी अशी मोठी दुर्घटना झालेली आहे. मी मुख्य सचिवांना देखील मगाशी सांगितलं की आपल्या महाराष्ट्रातले जे प्रवासी आहेत त्यांच्यासाठी एक नातेवाईकांना हेल्प डेस्क जो आहे तो डिझास्टर मॅनेजमेंटच्या माध्यमातून आपल्या कंट्रोल रूममध्ये त्या ठिकाणी तयार केलेला आहे, जेणेकरून जे आपल्या महाराष्ट्रातले प्रवासी मृत्युमुखी पडले त्यांच्या नातेवाईकांना देखील ती काय अपडेट आहे ती मिळेल आणि आपल्याला त्यांना मदत करता येईल.
इंग्लंडचे परराष्ट्रमंत्री डेव्हिड लॅमी यांनी या अपघाताबद्दल